सो गाईस, आज आपण करणार आहोत कोवळ्या फणसाच्या गराची भाजी. सो इथे आम्ही फणस सोलून घेतलेला आहे, त्यातून बिया काढून घेतलेल्या आहेत आणि इथे गरे तुम्ही बघू शकता.
फणस चांगला धुवून घेतला.
आणि फणस चांगला धुवून घेतला आहे.
असं कापायचं.
ओके, असे छोटे छोटे पीस करून कापायचे.
फोडणी देऊ.
आणि ते आपण आता फोडणी देऊया. सो कढईत मम्मीने तेल घातलेलं आहे. आपण याला फोडणी देऊया. आणि पहिले टाकायचं आहे आपल्याला राई तेलामध्ये. तेल थोडं गरम करून घ्यायचं आहे, नंतर मग राई टाकायची आहे. सो आता तेलामध्ये राई टाकली, आता आपण लसूण टाकूया.
तुला द्यायलाच नाही पाहिजे होता.
आणि कढीपत्ता.
बरं झालं मी पप्पांना फोन केला.
आता मिक्स करून घ्यायचं थोडं. आणि हिंग.
हिंग टाकायचं थोडं.
थोडंसं हिंग टाकायचं.
नाही गेलं, संपलं, टाकलं पण.
आपला कांदा.
आणि यामध्ये कांदा.
ते चांगलं परतून घ्यायचं.
आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा आता छान परतून घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपण मसाले ॲड करूया. पहिला हळद,
उन्हामध्ये सावली सावली.
आणि आता लाल तिखट. आणि परत गरम मसाला. याला छान मिक्स करून घ्यायचं.
संपलं पाणी.
आता ह्याच्यामध्ये
कांद्याला सगळे मसाले लागले पाहिजे छान. आणि यामध्ये आपण जे गरे आहेत ते टाकूया.
गरे शिजायला पाहिजेत ना, ह्याच्यामध्ये टाकायचं.
ओके, हे शिजायला पाहिजे म्हणून हे आधी टाकायचं. ह्याला आपण न शिजवता केलतोय म्हणून आपण पहिला हे टाकायचं.
यात थोडं पाणी टाकायचं.
आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं.
थोडं पाणी ॲड करूया.
थोडं पाणी ॲड करूया
थोड्या वेळ गरे शिजवून द्यायचे.
आणि थोड्या वेळ जे गरे आपण टाकले ते शिजून द्यायचे. पण बिया शिजल्यात की नाही बघूया. बिया शिजलेल्या आहेत.
हा, ती पाहिजे होती.
हो, शिजलेल्या आहेत.
तुला विचारतो.
फणस टाकूया.
ते मागवलं ना ते संडासच्या वरचं, तर जमाल.
आणि आता आपण यामध्येच कोथिंबीर टाकूया आणि
ओलं खोबरं आहे.
माझ्या फक्त त्याला दिलेले ना अगोदर, हे आणायचं होतं म्हणून.
खोबरं टाकूया किसलेलं
ओलं खोबरं आहे.
पण आणले कमी, ह्यानंच कमी सांगितलं, समजा सांगायला.
ओलं खोबरं. ओके. आणि मीठ टाकूया.
पण अजून पण हे महाल आणत असेल तर
मिक्स करूया. छान मसाला गऱ्यांना लागला पाहिजे.
आता बोलतो काय?
आता छान मिक्स झालेला आहे. आता आपण याला वाफेवरती शिजवूया.
या.
पाणी टाकून
आता याच्यावर झाकणावरती पाणी टाकूया
गॅस थोडा मिडियम.
आणि गॅस मीडियम.
तो बाबा आहे ना तो. दीदीला नाही बाबा.
आणि आता याला शिजून द्यायची. आपली भाजी रेडी आहे का बघूया.
हे म्हातारो बाबू.
इथे आपली भाजी रेडी आहे, बघू शकता तुम्ही.
हा, तुला माहिती आहे.
इथे आपल्या फणसाच्या गऱ्याची भाजी रेडी आहे. आणि तुम्ही पण अशीच भाजी करता का नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
Comment.
Thank you for watching.